नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामाचं आगमन झालं आहे. याबाबत संपूर्ण देशात प्रचंड उत्साह आहे. लोक आपापल्या परीनं हा सोहळा साजरा करत आहेत. अशा परिस्थितीत स्पाइस जेट या एअरलाईन कंपनीनंही या सोहळ्याला खास बनवण्यासाठी आपल्या ग्राहकांसाठी एक उत्तम ऑफर आणली आहे. स्पाइस जेटनं आपल्या ग्राहकांसाठी स्वस्त उड्डाण जाहीर केलं आहे. देशातील विविध शहरांमधून ही विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आता स्पाइस जेटही हा दिवस खास पद्धतीने साजरा करत आहे. तुम्ही फक्त 2622मध्ये नॉनस्टॉप फ्लाईट बुक करू शकता. या व्यतिरिक्त स्पाइस जेटच्या वेबसाईटनुसार तुम्ही फ्री डेट चेंज ऑफरसह तुम्ही प्रवासाची तारीख सहजपणे बदलू शकता, परंतु यासाठी काही अटींची पूर्तता करावी लागणार आहे. यासोबतच स्पाइस जेट 1 फेब्रुवारी 2024 पासून Ayodhya ला इतर अनेक शहरांशी जोडण्याचा प्रयत्न करत आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.